नमस्कार मंडळी, आज आम्ही आपल्यासाठी एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहोत, ज्याचं नाव आहे शब्दांचे गाठोडे. असे बरेचसे शब्द आहेत की जे आज कालबाह्य झालेले आहेत, तरी पण ह्या शब्दांच्या आठवणी, त्या वस्तू किंवा हे शब्द काय कामाचे होते या संदर्भात आपण आजचा विषय घेणार आहोत. आणि हे सातत्यानं आम्ही असे वेगवेगळे शब्द किंवा त्या शब्दांविषयीची माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. तर या सदरामध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा शब्द आहे चुंबळ.
चुंबळ.
हो, चुंबळ. तसा शब्द बोलायला सुद्धा कठीण आहे आणि त्याचा अर्थही तसा कठीणच आहे. म्हटलं तर कठीण आहे, म्हटलं तर सोपा पण आहे.
काय अर्थ आहे चुंबळचा?
चुंबळ म्हणजे एखादी वस्तू डोक्यावरून वाहून नेण्यासाठी, अवजड वस्तू डोक्याला ह्या ठिकाणी ताण पडू नये त्यासाठी असलेला एक स्पंज म्हणजे चुंबळ, बफर म्हणू तुम्ही त्याला.
अच्छा.
तर ही चुंबळ साधारणपणे शेतकरी, कामगार, कष्टकरी, महिला यांच्या जास्त उपयोगी आहे.
अच्छा, म्हणजे ते डोक्यावर ठेवतात आणि त्यांच्या मध्ये जे असतं त्याला चुंबळ म्हणतात. एखादी वस्तू आणि आपल्या डोक्याच्या मध्ये जो एक भाग दिसतो छोटासा गोल असं काहीतरी.
हा, हा गोल भाग दिसतो.
हा.
आता साधारणपणे गावाकडे ज्यावेळी प्रत्येक गावामध्ये पाणी पुरवठ्याची योजना नव्हत्या, नळ नव्हते, त्यावेळी प्रत्येक माता भगिनींना दूर विहिरीवरून पाणी आणावं लागायचं.
हम्म हम्म. बरोबर.
त्यावेळी जे काही घागरी होत्या त्या घागरी डोक्यावर घ्यायच्या आणि मग घरापर्यंत आणायच्या.
हम्म
तर त्या एका घागरीमध्ये नाही म्हटलं तरी 10 ते 15 लिटर पाणी असणार.
हम्म.
आणि मग हे पाणी घेऊन त्या मावल्या घरी यायच्या. जर ती चुंबळ नसती तर त्यांच्या मस्तकाची, डोक्याची आग आग झाली असती.
हो, नक्कीच.
तर ती अशी चुंबळ. परत चुंबळ ही काही म्हणजे अशा नव्या कोऱ्या कपड्याची असते असं नाही बरं का.
मग कशी बनते ती?
चुंबळ ही कापडापासून बनते आणि जर ते कापड मऊ असेल तर आणखी चांगलं. आपल्याकडे आहे एखादा कपडा?
हा, रुमाल.
ही अशा पद्धतीनं हे असं बोट ठेवतात आणि मग हे असे त्याला वेढे द्यायचे.
हम्म.
बोटाभोवती गुंडाळायचं.
हा, आणि हे असं गोल असं तयार होते आणि मग याला असं डोक्यावरती ठेवलं की याच्यावरती कुठलंही वजनदार वस्तू घेऊन तू थोड्याशा आरामात किंवा चांगल्या पद्धतीनं ते जे ओझं आहे ते घेऊन जाऊ शकते.
हां, घेऊन जाऊ शकते. हां, म्हणजे माझ्या डोक्याला तेवढा ताण येणार नाही
हा, तुझ्या डोक्याला तेवढा ताण येणार नाही. तर ही हा जड होणार नाही, टोचणार नाही किंवा इथं मस्तकाची जी कातडी आहे तिला इजा होणार नाही.
किंवा टोचणार नाही ती गोष्ट जी आहे ती इजा होणार नाही.
तर ही चुंबळ काय करते तर कष्टकरी लोकांचं कष्ट कमी करते किंवा दुःख कमी करते.
दुःख कमी करते.
म्हणून मी म्हटलं होतं की चुंबळ ही जी आहे ही शेतकरी, शेतमजूर किंवा महिलांच्या जास्त उपयोगी आहे. हल्ली तिचा वापर कमी झालेला आहे, तरी ग्रामीण भागामध्ये आजही ज्यावेळी लाकडाचे मुळे असेल किंवा गवताचा भारा असेल किंवा एखादी अवजड वस्तू असेल, आपल्या शहरांमध्ये ज्यावेळी <clears throat> बांधकामाच्या ठिकाणी ते मजूर असतं, महिला असतील पुरुष असतील, तर ते ज्यावेळी सिमेंटची टोपली किंवा विटांची टोपली घेऊन जातात तर त्यावेळी त्यांच्या डोक्याच्या मध्ये, डोक्यावरती आणि टोपल्याच्या मध्ये ही चुंबळ असते.
हां, चुंबळ.
चुंबळीला म्हटलं तर खूप महत्त्व आहे, कारण ती त्या कष्टकऱ्याची वेदना कमी करते. पण सोबतच हेही एक गोष्ट महत्त्वाचे बाब आहे की चुंबळीचा एकदा उपयोग संपला की घरी गेल्यानंतर तिला कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये टाकून द्यायचं आणि तिची आठवण तेव्हाच होईल जेव्हा पुन्हा तिची गरज पडेल. तर अशी ही चुंबळ म्हटली तर महत्त्वाची आणि म्हटली तर उपेक्षित सुद्धा. तर असा हा चुंबळ शब्द आता आपल्या बोलीभाषेतून जवळपास हद्दपारच झालेला आहे किंवा नागरी संस्कृतीमध्ये तो त्या गोष्टीला तेवढं त्या शब्दाला महत्त्व राहिलेलं नाही. चला तर मग कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि ही चुंबळ आमची?
कमेंट करून नक्की कळवा.
धन्यवाद.